पालकांनो, तुमच्या मुलांना जपा, सावध राहा, कारण तुमच्या मुलांवर चॉकलेट काकांची वाईट नजर पडली आहे. आठ वर्षाचा तो मुलगा, एका ओळखीच्या व्यक्तीनं त्याला चॉकलेट खाऊ घातलं, ऑटोत फिरवण्याच्या बहाण्यानं रिक्षात बसवलं आणि मग अपहरण केलं. आधी मारलं, मग अंधाऱ्या खोलीत डांबलं. पुढे काय झालं तुम्हीही पहा.
हा मुलगा पहा, पोलिसांना सॅल्यूट करतोय. भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतीये. त्याच्यासोबत जे काही घडलंय त्यातून सावरण्याचा तो सध्या प्रयत्न करतोय. त्याच्यासोबत त्याचे आई वडील उभे आहेत. मुलाची सुखरूप सुटका झाल्यामुळे ते आनंदी आहेत. पोलिसांचं तोंड भरून कौतुकही करतायत.
जो है कि तेरह तारीख से गायब था. हम लोग पाँच दिन पाँच रात बिना खाए बिना सोए इधर उधर घूम रहे थे. मैं एकनाथ शिंदे साहब के पास गया तो साहब ने डी एस पी साहब को फ़ोन किया. फिर उस वागले स्टेट के हमारे श्रीनगर के साहब लोग आए, उन्होंने बहुत सहयोग दिया, बहुत उन्होंने उनका एहसानमंद रहूँगा. मेरा लड़का उन लोग के सहारे मुझे मिला.
लड़का मिला है, कितनी खुशी है, कैसा लग रहा है?
बहुत खुशी है, हमारा बच्चा मिल जाए बहुत खुशी है.
पुलिस लोगों ने कितना सपोर्ट किया?
बहुत सबने सपोर्ट दिया, बहुत खुशी की बात हो गई.
पुलिस वालों ने कितना सपोर्ट किया आपको?
बहुत अच्छा.
पुलिस का सपोर्ट बहुत रहा.
मैदान में गए थे और रास्ते बताए थे और ऐसे गली में रास्ते था और रिश्ता पर और गए ले लिए और पैसा डाले.
पोलीस ठाण्यामध्ये अशी ही दृश्य दुर्मिळच पाहायला मिळतात. पण केवळ ठाणे पोलिसांच्या धाडसी प्रयत्नांमुळे या क्रिश योगेंद्र कुमार जयस्वारची सुखरूप सुटका झाली. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी एक वाजता, ठिकाण वागळे इस्टेट, ठाणे. तिसरीत शिकणाऱ्या क्रिशला चॉकलेट आणि ऑटो राईडच्या बहाण्यानं या आरोपीनं रिक्षात बसवलं आणि मग अपहरण केलं. या प्रकरणी श्रीनगर पोलीस ठाण्यामध्ये हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. मुलगा सापडत नाहीये म्हणून अपहरण झालेल्या मुलाचे वडील योगेंद्र कुमार यांनी पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरेंशी संपर्क साधला. दोन दिवस लोटले, त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. घरचे व्याकुळ झाले होते. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस योगेंद्र कुमार यांना ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातून फोन आला. हा फोन किडनॅपर्सचा होता. तो म्हणाला,
इकडे तिकडे पळू नका, तीन लाख रुपयांची रक्कम जमवा, ती तुमच्या परिसरात टीव्ही मेकॅनिक कल्पना चौहानला द्या. इंदिरानगर टेकडी वागळे इथे कल्पनाथ राहतो. पैसे द्या आणि मुलाला न्या.
असं म्हणत त्यानं फोन कट केला. ही माहिती योगेंद्र कुमार यांनी उपायुक्त अंबुरे यांना सांगितली. त्यानुसार मुलाच्या शोधाची रणनीती बनवण्यात आली. कशी ते ऐका.
पंधरा तारखेला त्यांना एक अ, ठाणे रेल्वे स्टेशनच्या एका पी सी ओवरनं फोन आला होता की असं असं तुम्ही इथे या, पैसे घेऊन या. सतरा तारखेला पहाटे त्याच्या घराच्या अ, उंबरट्यावरती त्यांना एक पत्र मिळून आले की असं असं तुमचा मुलगा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तीन लाख रुपये घेऊन तुम्ही जो त्यांनी जे एकता नगरमध्ये राहतात तिथे एक टी व्ही मेकॅनिक आहे त्यांच्या घरी तुम्ही ते पैसे द्या आणि त्यानंतर तुम्ही पोलिसांमध्ये वगैरे कुठेही कंप्लेंट करू नका, अशा पद्धतीचं पत्र त्यांना आलेलं होते.
फोन ठेवल्यानंतर योगेंद्र कुमारला कल्पनाथवर संशय बळावला. त्यानं आरोपी कल्पनाथ चव्हाणचं घर गाठलं. तो जेवत होता. त्यानं इथं योगेंद्र कुमारला तुझ्या मुलाच्या सुटकेसंदर्भात काही पत्र किंवा फोन आला होता का असा जाब विचारला. तेव्हा योगेंद्र यांनी नाही असा जबाब दिला. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस आरोपी कल्पनाथने योगेंद्रच्या घरी एक चिठ्ठी लिहून टाकली. त्या चिठ्ठीत तीन लाखांची रक्कम कल्पनाथ चव्हाणला दे आणि दादर इथे पाठव असं लिहिण्यात आलं. प्रकरण गंभीर होतं. पोलिसांनी तीन लाखांची रक्कम ही कल्पनाथला देण्यास सांगितलं. सतरा जानेवारीचा तो दिवस होता. तीन लाखांची रक्कम योगेंद्रनं कल्पनाथला दिली. कल्पनाथ पैसे घेऊन दादरला निघाला. त्यानं रिक्षा केली. त्याच्या मागावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक पठाण आणि सुलभा पाटील यांचं पथक तसंच पोलीस मित्र हैदर खान, मोहम्मद सय्यद, इम्रान शेख, इम्तियान शेख, सलमान हे सगळे साध्या वेशात त्याच्या पाळतीवर होते. पैसे घेऊन निघालेल्या कल्पनाथने माजीवाडा इथे रिक्षा थांबवून दुसरी रिक्षा केली आणि दादर स्टेशनला निघालेल्या कल्पनाथनं रस्त्यावरून युटर्न मारला. तो भिवंडीच्या दिशेनं निघाला. त्याच्या या बदलावानं पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी कुठलीही हरकत न घेता त्याचा पाठलाग सुरू केला. आरोपी भिवंडी अंजूर फाटा इथे पोहोचला. मागावर असलेल्या पोलिसांनी मुलाच्या वडिलांना कल्पनाथला फोन करून तो दादरला पोहोचला का अशी विचारणा करण्यास सांगितलं. तेव्हा त्यानं मीरा रोडला पोहोचलोय अशा भूलथापा दिल्या. थोड्या वेळात दादरला निघेन असं तो म्हणाला. मात्र आरोपी रिक्षानं पुढे भिवंडीच्या दिशेनं निघाला. पुढे त्याची रिक्षा आणि मागे पोलिसांचं पथक त्याच्या मागावर होतं. कल्पनाथ हा रिक्षा घेऊन नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकता नगर नारपोली गावामध्ये पोहोचला. इथे तो एका घरात शिरला. त्याच्या मागोमाग पोलीस पथक आणि पोलीस मित्रही पोहोचले. घटनास्थळी पोलीस पाहून आरोपी कल्पनाथ चव्हाण आणि सिकंदर चव्हाण गर्भगळीत झाले, कारण याच घरात त्यांनी आठ वर्षीय क्रिशला डांबून ठेवलं होतं.
सतरा तारखेला चार वाजता जो तो टी व्ही मेकॅनिक होता तो तो पैसे घेऊन तो दादर रेल्वे स्टेशनला जाणार असं म्हणून तो सांगून तो एका रिक्षामध्ये बसून गेला आणि भिवंडीला तो गेला. भिवंडीमध्ये एकता नगरमध्ये एका झोपडपट्टीमधनं आपण त्याला आणि त्याच्या भावाला कल्पना झकरी चौहान आणि सिकंदर झकरी चौहान या दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतले आणि त्यांच्या ताब्यातनं आपण जो हा आपला किडनॅप झालेला, अपहृत झालेला मुलगा होता क्रिश जयस्वाल याला देखील आपण त्या ठिकाणावरनं त्याची सुटका केली.
पोलीस पथकानं सगळ्यात आधी या अपहरणकर्त्यांना अटक केली. त्यानंतर क्रिशचीही सुखरूप सुटका केली. खंडणीची तीन लाखांची रक्कमही हस्तगत केली. पोलीस घरात दाखल होताच पोलिसांना पाहून आनंदानं क्रिशनं टाहो फोडला आणि जोरजोरात रडू लागला. पासपोर्ट एजन्सीमध्ये पिता कामाला आहे, त्यानं भरपूर पैसा कमावला असेल या विचारानं कल्पनाथ चव्हाणनं क्रिशच्या अपहरणाचा डाव आखला. पण त्याचा हा डाव पोलिसांनी हाणून पाडला आणि त्याची थेट तुरुंगात रवानगी केली. ठाणे पोलिसांच्या या धाडसी कारवाईसाठी क्रिशनही त्यांना सॅल्यूट ठोकलाय. चोवीस तास ऑन ड्युटी असणाऱ्या या पोलिसांसाठी याहून मोठी शाबासकी आणखीन काय असू शकते? Ganesh Thorat, T V nine Marathi, Thane.